माननीय गोंधळी साहेब तसंच महिला अध्यक्ष तारमाळेताई, आपल्या प्रदेशच्या निरीक्षक माया कटारियाताई व स्टेजवरती उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचं देखील मी स्वागत करते. आपलं बदलापूर हे अतिशय झपाट्याने वाढणारं असलेलं हे शहर आज 4.5 लाख, त्याबद्दल आम्हा सर्वच बदलापूरकरांना प्रचंड ही चौथी मुंबई म्हणून घेणार. बदलापूर शहराच्या विकासासाठी कायमच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अग्रेसर राहिलेला आहे, पक्ष करत आलेला आहे. मग त्या निवडणुका जवळ असो किंवा नसो, तो फोकस राहिलेला आहे. त्यांचं सबलीकरण, त्यांचं हेल्थ, मानसिक आरोग्य ह्या गोष्टीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 2023 2014 साली यशस्विनी भवन या मोठ्या
अण्णासाहेब सूर्यवंशी, प्रभाकरजी पाटील यांनी करावं.
सर्वप्रथम मी छत्रपती सावित्रीबाई फुले, आज आपल्या युवती व महिला मेळाव्याला लाभलेल्या आपल्या प्रमुख पाहुणे, अगदी अल्प दरात हे जिम सुरू आहे. सोल्जर्स आहेत, त्यांच्या वाईफ्स असतील, तर ह्यांना अगदी अल्प दरामध्ये त्यांना Maharashtra मध्ये एवढी मोठी लायब्ररी, एक ग्रंथालय आपण बदलापूर शहरात सुरू करू शकलो की जिथे 2 लाखापेक्षाही.
केलेला आहे. ते म्हणजे मुलाचा जन्म ज्या वेळेला होतो, खऱ्या अर्थानं नवीन जीवन ज्या वेळेला एखादी महिला नवीन जीवन त्या ठिकाणी या आपल्या जगामध्ये येत असतं, त्यावेळेला दादांच्या नेतृत्वाखाली अधिकाधिक आपल्या क्षेत्रामध्ये काम कसं करता येईल यासाठी आपण सर्वच जणी सक्रिय आहे. माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली मायाती आपणही बऱ्याच वर्षांपासून एकत्र काम केलेलं आहे. मध्ये राहत असतील तिथं त्यांना विचारतात, अरे तुम्ही दामले ताईंसोबत असता, मग तुम्ही अमुक काम का नाही करून आणत, तुम्ही तमुक काम का नाही करून आणत, मग आपल्या इथलं गटारचं काम असेल, आपल्या इथलं रस्त्याचं काम असेल, मग त्या जर सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असतात, मग आपल्या वॉर्डमध्ये अजून विकास कामं होत आपल्याला स्थानिक पातळीवर करावं लागतं. त्यामुळे आज आपण घेतलेला निर्णय, आपण अजितदादांना गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी ओळखतो, त्यामुळे विकासात्मक दृष्टीने काम करणारा हा आपला नेता आणि त्याच्या नेतृत्वाखाली काँग्रेस साहेब आहेत. खरं तर त्यांचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी होते, नंतर मग एखाद्या त्यावेळेला तुम्ही साधारणपणे बघा, आम्ही 9 मंत्री आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि एकंदर मंत्रिमंडळ हे 29 मंत्र्यांचं. प्रत्येक समाजाचा घटक आज अल्पसंख्याकचं प्रतिनिधित्व आपल्या मंत्रिमंडळामध्ये आहे मुश्रीफ साहेबांच्या रूपाने, आदिवासी समाजाचं प्रतिनिधित्व आहे अत्रम बाबा त्या ठिकाणी आहेत, महिलांचं प्रतिनिधी म्हणून मला त्या ठिकाणी संधी मिळाली, बनसोडे जे असतील हे त्या ठिकाणी त्यांच्या समाजाचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व.
पागल है क्या तू? यार क्या कॉल कर रहा है मेरे को? अरे मेरे को क्या करना है, गांड मारा तू बहन मत आ इधर मैं इधर अपन का रिकॉर्डिंग मार रहा, भाषण चालू है।
त्यामुळे प्रत्येक समाजाला न्याय कसा देता येईल हे आदरणीय दादांनी निश्चितपणाने त्यामध्ये म्हणून मी काम करत असताना खरं तर हा विभाग हा अतिशय मोठा आहे आणि तुम्हाला सगळ्याच जणींना माहिती आहे, 10-15 वर्षांपूर्वी महिलांचे कार्यक्रम घेणं, महिलांना महत्त्व देणं, महिलांना मुख्य प्रवाहामध्ये आणणं ह्या गोष्टी या फारशा काही महत्त्वाच्या धरल्या जायच्या नाही.
ये देख, इधर इधर ये देख, ये देख, दिख रहा है क्या इधर?
पण आज सगळ्या राजकारण्यांना माहिती आहे, सगळ्या आमदार खासदारांना माहिती आहे की जिथपर्यंत महिलांची मतं मिळणार नाहीत तिथपर्यंत तर लोकप्रतिनिधी काम करू शकणार नाही. म्हणून तुम्ही साधारणपणे बघत असाल की हल्ली महिलांसाठी अनेक उपक्रम राबवले जातात, पण आम्ही सगळ्याच जणी काम करत आहोत. ज्या ज्या वेळेला लागतील त्या त्या वेळेला निश्चितपणाने मी त्या निमित्ताने उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करीन. आज शिलाई काम करणारे बऱ्याच बचत गट असतात. मला आवर्जून तुम्हाला सांगायचंय की महायुतीच्या सरकारने निर्णय घेतलेला आहे की शासकीय ज्या शाळा असतात याच्यामध्ये गणवेश जे दिले जातील, युनिफॉर्म्स, ते यंदाच्या वर्षीपासून महिला बचत गटांकडून घेतले जातील. त्याच्यामुळे त्याची ट्रेनिंग जर आपण चांगल्या पद्धतीनं दिली तर गणवेश जे असतात शाळांमधले ते आता Maharashtra शासन महिला बचत गटांकडून घेणार आहे. त्यामुळे शिवणकाम करणाऱ्या ज्या महिला असतील यांना आपण जर शिवणकामाची युनिफॉर्म शिवण्याची जर अधिक ट्रेनिंग दिली, आत्तापर्यंत काय होतं, कोविडच्या कालावधीमध्ये मास्क शिवणारे बरेच बचत गट होते, नंतर त्यामध्ये प्लॅस्टिकची बंदी असल्यामुळे आपल्याला कापड आपण युनिफॉर्म शिवण्यासाठी जर प्रशिक्षण दिलं तर या बचत गटांना आर्थिकरित्या सक्षम होण्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणाने अधिक बळ हे या ठिकाणी मिळू शकेल. अनेक प्रश्न महिलांशी निगडीत असतात, त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतच असतो. पण मला आवर्जून या ठिकाणी प्रियंका तुमच्या सर्व सहकाऱ्यांचे, इथे महिलांच्या पदाधिकारी असतील त्यांचे आभार मानायचे की दादाच जिम म्हणून तुम्ही महिलांसाठी एक जिम तयार केलेला आहे. खरं तर महिलांसाठी फिटनेस हा फार महत्त्वाचा विषय असतो. तुम्ही जर बघितलात तर साधारणपणे वर्ष ज्या वेळेला संपत असतं.